होतो त्यावेळेस त्याचा जो काही परफॉर्मन्स असतो तो एक वेगळ्या
धन्यवाद सर. वंदे मातरम. पुढचे विजेता आहेत नंबर एक पाच पाच आठ चार तीन सहा एक. सर्वांना माहिती आहे, पेटवून टाकणारं जे वक्तृत्व आहे ते सगळ्यात शेवटीच ठेवायला पाहिजे. मी आता आमंत्रित करतो श्री सुनीलजी कडासने साहेब.
देशाचं संरक्षण करणारे हे जे काही आपले तिन्ही फोर्सेस आहे याच्याविषयीची आत्मीयता वाढावी. माझं दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद. आपण हे सगळं सुरू करावं आणि निश्चित आमच्या लायक काही असेल तर सांगावं. आम्ही जे काही शक्य आहे ते या सैनिक याच्यासाठी करण्याला आमची या ठिकाणी करू शकत नाही, कारण या देशामधलं जे उच्च स्थान आहे त्याच्या विद्यार्थी दशेमध्ये सुद्धा आपल्या ऍक्टिव्हिटीमध्ये एखादं ट्रेनिंग हे असलं पाहिजे, जेणेकरून प्रत्येकाला आप ज्या काही माता भगिनी त्यांच्या पत्नींचा या ठिकाणी मानचिन्ह देऊन या कार्यक्रम असा BULDANA अर्बन परिवार सहकार विद्या मंदिरच्या वतीनं माजी सैनिक
BULDANA विधानसभेचे देशाप्रती काय कर्तव्य निभावलं आहे हे विस्तृतपणे सांगितलेलं आहे. आणि आमच्या झोपले आमदार लिंगाटे साहेब, सरोजे मॅडम, कोमल. जय हिंद, जय हिंद.
खऱ्या अर्थानं आपलाही देश हळूहळू आता आता मी.
एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल दिवस आपण साजरा विजय दिवस साजरा केला. पाचशे सत्तावीस जवानांचं बलिदान हा आमच्या भारत मातेचं रक्षण करताना त्या कारगिलमध्ये झालं. परंतु आमच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून जीवाची बाजी लावून रक्त सांडून आपल्या भारत मातेचं रक्षण त्या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली म्हणून आणि त्यांचा गौरव म्हणून आजचा कारगिल दिवस या ठिकाणी सहकार विद्या मंदिरामध्ये भाईजींच्या अध्यक्षतेखाली आणि स-, माजी सैनिक बोर्डांच्या सहकार्याने हा या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये त्या काळात वापरलेली शस्त्र, त्या काळात वापरलेलं टँक, त्या काळामध्ये वापरलेलं एअर फायटर हे देखील या ठिकाणी ठेवलं. काही व्हेपन पण त्या ठिकाणी ठेवलं की आपल्या विद्यार्थ्यांना, अ, त्याचं कळलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनी ते बघितलं. आणि मला एक अभिमानानं सांगा असं वाटतं की या ठिकाणी ज्या मुली आहेत त्या अभिमानाने सांगतात की आम्हाला आर्मीमध्ये जायचं आहे. हे खरोखर देशभक्तीचं एक प्रतीक आहे की आज मुली म्हणतात की आम्हाला देशाचं संरक्षण करायला जाऊ द्या.
हा रौप्य महोत्सव आहे कारगिल विजय दिवसाचा आणि ह्या दिवस आपण एवढ्या मोठ्या ह्याच्याने साजरा केला तर त्याच्यात दोन गोष्टीचा फायदा झाला. एक तर जे शहीद झाले, जे अपंग झाले, ज्यांनी भाग घेतला त्यांची आपण हौसला अफजाई केली, म्हणजे त्यांचं एक स्थान त्यांना चांगलं दिलं. दुसरं, मुलांना ह्यांच्या गोष्टी ऐकून, त्यांचं शौर्य ऐकून एक मोटिवेशन मिळालं की पुढच्या पिढीत त्यांनीसुद्धा फौजमध्ये जायला पाहिजे आणि देशासाठी सैन्यात भरती होऊन काम करायला पाहिजे.
तर हा जो टँक आहे हा कारगिल युद्धात सामील होता का?
हा कारगिल युद्धात भाग घेतलेला आहे या टँकनी, म्हणून इथे आणलेला आहे आपण.